हॅलो, आता आम्ही पोचलेलो आहोत डायनासोर गार्डनमध्ये. तर आतमध्ये खरोखरीच डायनासोर आहेत की अजून काय काय आहे अ, बघूया. तर आर्य आर्यची खूप इच्छा होती डायनासोर गार्डनला जायची, त्याला डायनासोर खूप आवडतात. तर अ, चला इथे तिकीट काउंटरकडे आता आलो आहोत, बघूया तिकीट वगैरे किती आहे, टायमिंग काय आहे, सगळं मी व्हिडिओमध्ये सांगेन, सगळं दाखवेन. चला.
प्रौढांसाठी वीस रुपये तिकीट आहे आणि लहान मुलांसाठी दहा रुपये तिकीट आहे. उद्यानाची वेळ दुपारी बारा ते रात्री आठ अशी आहे. फोटोग्राफी जर करायची असेल तर तुम्हाला परमिशन घ्यायला लागते आणि त्याच्यासाठी दोनशे पन्नास रुपये चार्जेस आहेत. अ, सकाळी चालण्यासाठी आणि व्यायामासाठी सुद्धा इथे सकाळी दहा वाजेपर्यंतचा टायमिंग दिलेला आहे. तर जेव्हा तुम्ही उद्यानात एंटर करता तेव्हा तुम्हाला तिथे सर्व असा अशा प्रकारचा मॅप वगैरे अ, सूचना दिसतील, त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. इथे बघू शकता पार्किंगमध्ये आम्ही गाडी लावली होती.
हम्म.
आम्ही खूप लवकर आलेलो दुपारी, त्याच्यामुळे आत्ता गर्दी नाही आहे. नंतर तुम्हाला मी दाखवते गर्दी किती असेल. तर टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी पार्किंगसाठी जागा आहे, त्याच्यासाठी वेगळे चार्जेस घेतले जात नाही. इथे समोर खाऊची दुकानं आहेत, तुम्हाला सगळं खायला प्यायला इथे भेटतं.
डायनासोर कुठे? हे पी ना, मग जाऊया डायनासोर कडे. आर्य हे पी, मग जाऊया डायनासोर कडे. तिकडे आहे, हा बघूया, जाऊया. थांब थांब, जाऊया. हे पी पटकन पी, मग जाऊया. मग गॉगल लाव, गॉगल लाव, जाऊया. कुठे आहे रे?
कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे? नाही.
कुठे आहे? मला नाही दिसत कुठे आहे तो. कुठे?
चला.
हम्म, जाऊया चला. तिकडे आहे, तिथून आत जायचं, तिथून आत जायचंय. डायनासोर कसा करतो बाबू? आर्य, आर्य डायनासोर कसा करतो? हा हा असं करतो. हम्म, चला.
पुढे जा.
<laughs> हा,
पुढे जा. कुठे आहे डायनासोर? कुठे आहे? कुठे आहे? वरती बघ, वरती बघ, वरती वरती बघ.
तर हा आर्य डायनासोर शोधते शोधतोय, पण त्याला काही डायनासोर इकडे दिसत नाहीये.
कुठे आहे डायनासोर? तो वरती, तो बघ.
तो बघ.
अरे हा बघ, हा बघ, नाही दिसत आहे, <laughs> नाही दिसला. तर हा डायनासोर शोधायला निघाला. अजून तर काय त्याला डायनासोर दिसेना. त्याला वाटलं होतं छोटासा असेल, पण बघूया. हे बघा खूप छान आहे, मस्त आधी अगदी इथे आहे. तुम्ही व्हिडिओ फोटोज काढू शकता.
हा
हा डायनासोर शोधतोय आर्य, पण त्याला डायनासोर दिसेना. त्याला वाटलं छोटंसं कुत्रा एवढं पिल्लू असेल डायनासोर म्हणजे, पण
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ वरती, तिकडे बघ, तिकडे, हे बघ तिकडे वरती बघ. तो बघ.
गॉगल काढ, गॉगल काढ मग दिसणार.
दिसला?
हे कुठे तुला काय वाटलं एवढा रॅबिट एवढा असणार, कुत्रा एवढा छोटा? <laughs> कुठे डायनासोर? <laughs> तर आर्य खालती शोधत होता डायनासोर. त्याला तो टी व्हीमध्ये बघतो कार्टूनमध्ये, मग त्याला काय वाटतं छोटंसं कुत्र्याचं पिल्लू असतं तेवढा असेल डायनासोर, किंवा खेळण्यांमध्ये जेवढा छोटासा असेल. तर हे अगदीच त्याला अनएक्सपेक्टेड होतं की एवढा मोठा डायनासोर असू शकतो आणि इथे एवढा मोठा असेल. तर त्यामुळे तो शोधतच राहिला आणि फायनली इथे तर आम्हाला येऊन एक डायनासोर तर दिसलेला आहे. अजून कुठे डायनासोर आहेत ते आम्ही एक्सप्लोअर करतो आणि तुम्हाला पण दाखवतो. तर तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवते बघा. इथून आम्ही एंट्री घेतली तर खूप छान एंट्रीला फ्लॉवरचं असं डेकोरेशन छान आहे. तिथे फोटो पण छान काढू शकता, व्हिडिओ काढू शकता. आणि इथे बघा किती छान गार्डन आहे, एकदम मस्त ग्रीनरी आहे. इकडे पण तुम्हाला दाखवते, इथे दाखवते, इथे मस्त वाव, खूप छान मेंटेन केलेलं आहे. स्वच्छता पण खूप छान आहे आणि जी बाग बगीचा केलेला आहे सगळं अगदी छान मेंटेन केलेलं आहे. तर आमच्याकडून फक्त वीस वीस आणि दहा, म्हणजे आमचे दोघांचे वीस वीस रुपये आणि आर्यचे दहा, असे पन्नास रुपये फक्त एंट्री फी घेतली आहे. पण त्याच्यामध्ये पन्नास रुपयामध्ये तर हे खूपच सगळं छान आहे. आणि इथे आता तुम्हाला आम्ही घेऊन जात आहोत.
अव्हेंजर्स आहे.
इथे खूपच छान सगळे ॲव्हेंजर्स बसलेले आहेत. तर पन्नास रुपयामध्ये तुम्ही ॲव्हेंजर्सना पण भेटताय, अजून काय पाहिजे ना अमर? पन्नास रुपयामध्ये तुम्हाला सगळ्या ॲव्हेंजर्सची भेट होते, तर अजून तुम्हाला काय पाहिजे बोला. तर चला आपण पण थोडं फोटो सेशन करूया, व्हिडिओज काढूया, आर्यची रिॲक्शन बघूया. आर्यला कोणी ओळखीचं दिसतंय का त्याच्यामध्ये बघू. इथे बघू शकता, मस्त गार्डन केलेलं आहे, खूपच छान, एकदम मस्त. हा डायनासोर, हा <laughs> असं करतोय, मस्त मस्त, नाईस. हा इले अशी.
जेव्हा आम्ही हेका इल्लेलो ना की कसा अष्टविनायक बघू
हा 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 तेव्हा इले.
तेव्हा. हे बघ आर्य.
तर ही कोण आहे? तर आर्य म्हणतो ही मम्मा आहे, तो पप्पा आहे. <laughs> आणि थॉर कोण आहे?
हा कोण आहे आर्य?
आर्य हा कोण आहे? हा तो पप्पा आहे म्हणतो. आणि हा कोण आहे?
आणि हा आर्य आहे, दादा आहे तो.
दादा आहे. आणि हा हा कोण आहे?
हा कोण आहे बघ.
Captain America. Captain America. तुझं टी शर्ट आहे ना तसलं? असलं तुझं टी शर्ट आहे, तू नाही घातलं असते आज. ब्लू ब्लू कलर आर्यचं टी शर्ट.
हा बघ हॉक I, Hawk I, agent fury.
त्याचा डोळा कुठे आहे बघ, डोळा हे बघ.
जा वरती जा, फोटो काढूया.
जा. इथे बघा मस्त दोन्ही साईडला दुतर्फा झाडे आहेत आणि मध्ये भरपूर मोकळी स्पेस आहे.
अरे गॉगल
तर आर्यने नवीन खेळ काढला. आर्य एक एक झाडांच्या एक एक झाड सोडून असं
झिगझॅग चाल.
झिगझॅग मध्ये चालत आहे. तिथून बघा डायनासोर कसा दिसत आहे, बघू शकता. इथे बर्थडे सेलिब्रेशन पण करत आहेत लोक. छान अगदी बर्थडे केक वगैरे आणला. घरी गेलं ते काहीतरी फोटोशूट करतात ना, थीम केला. हम्म. तर इकडे शौचालय पण आहे. आता आपण पुढे जाऊया. हा इकडे हा दुसरा गेट आहे, पण हा कदाचित बंदच असतो. तर आता इथे बघू शकतो, इथे हार्ट शेप झाड आहे.
अरे
हम्म?
काय पाहिजे ते नंतर करूया. इथे उभं राहा मध्ये, इथे उभं राहा. इकडे बघ, इकडे बघ. हा, फोटो काढूया.
आर्यचे पप्पा त्याला सांगत आहेत की उभा राहा, शांतपणे एका जागी फोटो काढूयात, पण तो काही ऐकायला तयार नाही.
मध्ये राहा, मध्ये मध्ये राहा.
त्याची आपलीच मस्ती चालली आहे. तो तर गार्डन बघून खूप खुश झाला.
उभे इकडे बघ. हे इथे उभं राहा मध्ये.
इथे भरपूर लोक छान फोटोशूट करत होती. या ठिकाणी मॅटर्निटी फोटोशूट चालू होतं. त्याच्या आधी एका ठिकाणी बेबी फोटोशूट चालू होतं आणि पुढे पण गेलो तर तिथे पण छान असं मॅटर्निटी फोटोशूट चालू होतं. तर प्री वेडिंगसाठी वगैरे अशा प्रकारच्या फोटो फोटोग्राफीसाठी इथे लोक येतात, कारण खूप छान असं इथे गार्डन आहे आणि लोकेशन खूप छान आहे फोटोग्राफीसाठी. आत्ता मुलांना सुट्ट्या पडल्यात तर भरपूर फॅमिलीज आल्यात फिरायला इथे आणि बरेचसे लोक संध्याकाळच्या वेळी वॉकिंगसाठी वगैरे इथे आलेले दिसले. त्याचप्रमाणे मोठे म्हणजे वृद्ध माणसं वगैरे सुद्धा वॉकिंग करताना किंवा झाडाच्या सावलीत मस्त रिलॅक्स करताना दिसली.
<laughs>
बघा किती सुंदर बाग आहे आणि लॉनमध्ये बरीचशी लोकं बसलेली आहेत, छोटी मुलं खेळत आहेत. पलीकडे जो ग्रीन कलरचा पडदा आहे तिथे सुद्धा पीकॉक वगैरे आहेत. सध्या तो बंद होता, काहीतरी काम चालू असेल, नाहीतर तिथे पण त्या पूर्ण एरियामध्ये पीकॉक वगैरे आम्हाला दिसले. अजून डायनासोर दिसले नाही, कदाचित तिथे असतील.
इकडून चल.
ठिकठिकाणी कचरा कुंड्या होत्या, त्या पण खूप छान होत्या.
हे बघ, पप्पा आणि मम्मा इकडे, पप्पा आणि मम्मा इकडे.
एकदम अंड्यातून डायनासोरची पिल्लू बाहेर आलंय असं वाटत होतं.
इथे जे मागे खांब दिसत आहेत तिथे कदाचित संध्याकाळच्या वेळी लाइटिंग वगैरे लागतात, कारण मी जेव्हा गुगलला बघून इथे आलेले तर तशा प्रकारच्या लाइटिंग दिसत होत्या, पण आत्ता पाच वाजलेत संध्याकाळचे, त्याच्यामुळे अजून तर काही लाइटिंग लागलेले नाही आहेत. आणि तिथे म्हणजे काहीतरी काम चालू आहे, कदाचित अजून काहीतरी छान बनवत असतील तिथे, तर लवकरच ते सुद्धा ओपन होईल सगळ्यांसाठी.
चला, इकडे सूर्य नमस्कार घालायचे का?
अरे थांब.
इथे हे काय आहे नक्की कळत नाहीये, पण लोक तिथे चढून वगैरे ट्रेकिंग केल्यासारखं छान बसून फोटो काढत होते.
बाईकवर बसून घुमव.
आणि आता आम्ही बाहेर आलो तर इथे प्रचंड गर्दी पण वाढलेली आहे आणि सगळीकडे खेळण्यांची छान छान शॉप लागलेली आहेत. तर आम्ही पण आर्यसाठी एक खेळणं घेतलं. तर पलीकडे तुम्हाला दाखवते की भरपूर एवढी गर्दी झाली की पार्किंग सगळं फुल झालं आहे. तर मागे तिकीट काउंटरकडे बघू शकता किती गर्दी आहे. आता उन्हाळ्याची सुट्टी आहे त्याच्यामुळे गर्दी इथे खूप असते. पार्किंग पण फुल झालेलं आहे. तर खूप छान गार्डन आहे, जवळपास
एल ई डी
स्वामी देवा.
राहत असाल तर नक्की इथे येऊन भेट द्या.
लाईटी वगैरे लावू.
बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर दुसऱ्यांना पण शेअर करा. Thank you so much. Bye bye. Keep watching.